TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
दौंड तालुक्यातील यवत ग्रामपंचायतमध्ये नरवीर राजे उमाजी नाईक यांची 233वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. भारताच्या इतिहासात अनेक ऐतिहासिक घटना घडल्यात. काहींची नोंद झाली, काहींची दखलच घेण्यात आली नाही. सन 1857च्या उठावा अगोदरही अनेक उठाव झाले. अशाच पहिल्या उठावाद्वारे इंग्रजांना सलग 14 वेळा सळो की पळो करून सोडणारे आणि सर्वप्रथम क्रांतीचं स्वप्न पाहणारे महाराष्ट्रातील निधड्या छातीचे वीर, आद्य क्रांतिकारक म्हणजे राजे उमाजी नाईक. यावेळी झोपडपट्टी सुरक्षा दलाचे दत्ता डाडर यांनी उपस्थित सर्वांना मोलाचं मार्गदर्शन केलं. उपस्थित यवत ग्रामपंचायतचे विद्यमान सरपंच समीर नाना दोरगे, राहुल गांधी विचार मंचाचे अरविंद दोरगे, मातंग नवनिर्माण सेनेचे काळूराम शेंडगे, मुख्याध्यापक सतीश सावंत सर, मराठा महासंघाचे सूरज चोरगे, सुनील माकर अध्यक्ष, शिवाजी चव्हाण सरपंच, सदाशिव माकर, रोहिदास माकर, सचिन खोमणे जाधव, सेवक पाटोळे, गौरव माकर, रामदास माकर, उमेश माकर, उमेश चव्हाण, भानुदास माकर, पक्का खोमणे, नितीन भंडलकर, गोविंद अडके भंडलकर, सागर भंडलकर, सनील भंडलकर, सोमनाथ शिरुळे आदी मान्यवर आणि कार्यकर्ते उपस्थित होते. प्रतिनिधी सिद्धार्थ भालेराव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.